कोणतेही चाट करण्यासाठी दोन चटण्या महत्त्वाच्या आहेत, गोड चटणी एक आणि एक हिरवी तिखट चटणी. तर आता गोड चटणी करूया. इथं मी चिंच आणि खजूर घेतले, त्याचबरोबर गूळ. आता हे शिजायला घालूया आपण. तर चिंच, गूळ आणि खजूर आपण शिजायला घालू. शिजवायचं आणि पूर्ण त्याची पेस्ट करून घ्यायची, गार करून पेस्ट करून घेऊया. हिरवी चटणी करण्यासाठी मी इथं कोथिंबीर घेतले, आलं आणि हिरवी मिरची. आता याची पेस्ट करून घेऊ. आता याला छान पेस्ट करून घ्यायची, एकदम बारीक पेस्ट करून घेऊ. त्याचसोबत थोडंसं चवीनुसार यात मीठ घालूया. आता ही हिरवी चटणी वाटून तयार आहे. तुम्ही अशीच ही फ्रीजमध्ये जर ठेवली तर मस्त टिकून पण राहते. लिंबू पिळायचं म्हणजे हिरवेपणा याचा तसाच राहतो. तर आता ही हिरवी चटणी तयार आहे. पाणीपुरीसाठी वापरताना ही गाळायची, गाळून यात पाणी तुम्हाला कन्सिस्टन्सी जेवढी पाहिजे तेवढी यात पाणी ॲड करून आपण ही हिरवी चटणी वापरू शकतो. आता आपण गोड चटणी करूया. आंबट तिखट गोड अशी चटणी करायची. चिंच, गूळ आणि खजूर हे आपण शिजवून घेतलंय. आता हे थोडंसं गार करून घ्यायचं. यातलं हे पाणी असंच राहू दे, हे फेकू नका. आता याला गार करून आपण काय करायचं, पाणी गाळून घ्यायचं आणि हे जे चिंच आणि खजूर आहे, गूळ काय पाण्यात वितळून जातं, चिंच आणि खजूर आपण बारीक याची पेस्ट करून घ्यायची. या पद्धतीनं आपण हे गाळून घेऊन वर जे चिंच आणि खजूर राहतं ते जरा गार करून पूर्ण याची पेस्ट करून घ्यायची. गूळ, खजूर आणि चिंच हे शिजवून घेऊन मी बारीक पेस्ट केले, एकदम फाईन अशी आपण पेस्ट करून घेतली आणि पुन्हा एकदा त्याला गाळून घेतले बरं का. आणि हे आता आपण छान आटवायचं आहे, गॅसवर मी ठेवले. त्याचबरोबर आता आपण यात थोडंसं लाल मिरची पावडर ॲड करू, चवीनुसार मीठ आणि ही गोड चटणी, गोड तिखट आंबट अशा चवीची चटणी स्टोअर केल्यानंतर ना छान महिना महिना टिकते बरं का. आणि तुम्हाला आता ही घट्ट होते आटल्यानंतर, अशी घट्ट स्टोअर करायची एका बरणीत, काचेच्या बरणीत वगैरे स्टोअर करायची, फ्रीजमध्ये आरामात महिना महिना राहते. आणि ज्यावेळेस आपल्याला पाहिजे ना त्यावेळेस कशी कन्सिस्टन्सी पाहिजे त्यानुसार पाणी ॲड करून आपण ती वापरू शकतो. यात थोडेसे मसाले, लाल मिरची पावडर आपण घातली, एक चमचा जिरा पावडर घालूया आणि एक चमचा धना पावडर. छान चव लागते. चाट मसाला सुद्धा तुम्ही यासोबत ॲड केलं तरी चालेल बरं का. घालूच या आपण चाट मसाला थोडासा, म्हणजे चटणी कधीही घेतली ना वरून चाट मसाला घालण्यापेक्षा डायरेक्ट आपण या चटणीतच हे सगळे फ्लेवर्स येतील. अर्धा चमचा चाट मसाला, कोणताही चाट असू देत, या दोन चटण्या, हिरवी चटणी आणि ही आंबट गोड चटणी मस्त लागते. तर याला आटवून घ्यायचं. तर आता चटणी आपली छान उकळी येऊन आटलेली आहे. थंड झाल्यानंतर ना पुन्हा ही थोडीशी घट्टसर म्हणजे दाटसर होते. तर मी इथं या स्टेजला गॅस ऑफ करते आणि आता आपण थंड करून स्टोअर करायच्या. तर मस्त अशा चाटच्या ह्या दोन चटण्या तयार आहेत. हिरवी चटणी आणि गोड चटणी आपली तयार आहे. आता आपण भेळ करायला घेऊ. त्यासाठी मी पूर्वतयारी करून घेतली आहे. कांदा बारीक चिरून घेतलाय, टोमॅटो घेतलाय, त्याचबरोबर कोथिंबीर चिरून घेतले, लाल मिरची पावडर चवीनुसार आपण घालू, शेव आणि फरसाण. तर आता हे जरा साईडला करते आणि आपण हे चिरमुरे, मुरमुरे, सोलापुरी, पंढरपुरी कोणतेही तुम्ही घेऊ शकताय. फक्त भडंगचा भडंगची भेळ छान होत नाही, म्हणजे चवीला पण छान लागत नाही. आता आपण हे चिरमुरे घेतले, त्यात साहित्य घालू, थोडीशी हिरवी चटणी, आवडीनुसार मिरचीचं प्रमाण कसं आहे ते बघून किंवा मिरची कशी तिखट आहे ते बघून तुम्ही प्रमाण करू शकताय. थोडंसं मीठ, आणखी चटण्यांमध्ये पण मीठ आहे. थोडीशी लाल मिरची पावडर, फरसाण ॲड करू, थोडीशी टोमॅटो यात पण घालायचं आणि परत व सर्व करताना पण आपण वापरणार आहोत कांदा, थोडीशी कोथिंबीर, शेव. आता हे थोडंसं मिक्स करून घेऊया आणि आपली भेळची जी महाराणी म्हटलं तरी चालेल, जी गोड चटणी आहे ती आता वरून ॲड करायचं.
आता हे गोड, तिखट, आंबट असं मस्त चवीचं पाणी आता छान गाड्यावर जसं भेळ मस्त हलवतेत ना पातेल्यात घेऊन, त्याप्रमाणे सगळं मिक्स करून घ्यायचं. तर ही आपली भेळ पूर्णपणे तयार आहे. आता आपण हिला एका मस्त प्लेटमध्ये सर्व करूया. आता थोडेसे टोमॅटो आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करा किंवा अशाच या स्टेजला तुम्ही खायला घेतलं तरी चालेल. भरपूर असे शेंगदाणे, थोडीशी लाल मिरची पावडर, भरभरून शेव. चाट म्हणल्यानंतर शेवेला हात अजिबात आकडता करायचा नाही. आणि असं चिमटीनंच चाट पावडर, चाट मसाला टाकूया आणि आणखीन थोडीशी गोड चटणीची ही धार सोडायची. तर घरच्या घरी मस्त अशी ही भेळ तयार आहे. करून बघा. मुलांना आता सुट्टी आहे, मुलांच्या फरमाईशी भरपूर असतात, तर हा एक पर्याय उत्तम आहे. कमेंट बॉक्सला कमेंट टाका. मलाच आता तोंडाला भरपूर पाणी सुटलेलं आहे, तर आता इथंच मी व्हिडिओ स्टॉप करते. नक्की बघा, कमेंट बॉक्सला कमेंट टाका. Thank you.